हमखास मैदानावर मलिक अंबर साहित्यनगरीत अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारीला संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनात आज सकाळी पारंपरिक वेशभूषा साकारून शहरवासियांचे लक्ष वेधले होते. या शोभायात्रेमध्ये आदिवासी बांधवांनी आणलेला कोंबडा चर्चेचा विषय ठरला आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी अधिक माहिती जाणून घेतली आहे, बघूयात.
छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणीसशे अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलन, मराठी साहित्य संमेलन या ठिकाणी सुरू होत आहे.
शीतलताई गावित आदिवासी नेत्या या ठिकाणी उपस्थित राहतील त्यांच्या संचालक आणि
हे साहित्य संमेलन एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी असे सलग तीन दिवस हे साहित्य संमेलन सुरू राहणार आहे.
अमृत भिल हे येथील कुणाल वडाळे, नरेंद्र राठोड यांनी मंचावर यावं.
आणि या ठिकाणी जे आहे तर समतेला होकार आणि विषमतेला नकार असे ब्रीदवाक्य या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि आजपासून या साहित्य संमेलनाला सुरुवात होत आहे.
आता या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्र जे आहे ते सूत्रसंचालक आणि एस बी कॉलेजचे नाट्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर प्राध्यापक किशोर शिरसाट सर यांच्याकडे मी हे सूत्र देत आहे.
या साहित्य संमेलनाचं आजपासून सुरुवात होत असून या ठिकाणी विद्रोही साहित्य संमेलनामध्ये नागरिक सहभागी मोठ्या प्रमाणात झालेले आहे. आपण पाहत आहात की या ठिकाणी कशा पद्धती साहित्य संमेलन सुरू आहे आणि या साहित्य संमेलनाचे एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी कोंबडा कोंबडा हा या साहित्य संमेलन आणि हा या कोंबड्याचं काय वैशिष्ट्य आहे आपण ते जाणून घेऊया.
टाळ्यांच्या गजरात त्यांचंही स्वागत.
या ठिकाणी काही आदिवासी बांधव आलेले आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की हे कोंबड्याचं काय वैशिष्ट्य आहे आणि त्यांनी आता हे जे सोबत आणलेलं आहे हे कशा प्रकारे हे त्यांचं साहित्य आहे, धान आहे, यामध्ये काय काय आहे आणि हे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून.
या ठिकाणी ख्यातनाम साहित्यिक आणि विचारवंत गौरव सकलैन साहेब
काय सांगाल, काय सांगाल तुम्ही आता हे जे आपण आणलेलं आहे हे काय आहे नेमकं आणि काय नाही?
हे आमच्या गुजरातमध्ये हेला दाबण राजा गुऱ्या खुंटा निंबाल पाटला तारामन राणी देवगुंजारी हे हेळू पांढरा आणि शेळू पांढऱ्याचे जन्म घेतलेले आहे त्यांनी.
हे आलेले आहे. आपण टाळ्यांच्या गजरात
त्यांना आम्ही आदिमाय म्हणतो, ह्या मोगी म्हणतो, देवमोगरा माता म्हणतो, कंसरा माता आहे ती आमची. आणि त्याच्यावर उपजीविका त्यांनी आम्हाला आमच्या पूर्वजापासून त्यांनी आम्हाला जल जंगल जमीन दिली, गाय दिली, बकरी दिली, शेळी दिली, कोंबडा दिला, बकरा दिला, धान्य दिलं, अनेक प्रकारचा फुल फुलजा दिलं, मीठ मिरची दिली. त्याच्या आम्ही अस्तित्व टिकवून ठेवलेलं आहे आदिवासी लोकांनी. आणि ते आम्ही आता आज या संभाजीनगरमध्ये दाखवण्यासाठी साहित्य घेऊन आलो.
आणि हा जो कोंबडा आणलेला आहे याचं काय वैशिष्ट्य आहे आपण बघू शकता. या ठिकाणी आपण कोंबडा पण आणलेला आहे, याचं काय वैशिष्ट्य आहे समजा या कोंबडा आणलेला आहे या ठिकाणी तुम्ही या दा टोपलीमध्ये जे येतं या ठिकाणी लसूण आहे, लसूण आहे, नारळ आहे, धान आहे आणि या ठिकाणी एक बाटली सुद्धा आहे, हा दारू सुद्धा आहे.
दारू आहे
आता काय वैशिष्ट्य आहे नेमकं या सगळ्या गोष्टीचं?
याचे म्हणजे आम्ही तुम्हाला सांगितलं आत्ताच की बुवा ही पांढरी माता ह्या मोगरा आहेत हवागडची गुजरातमध्ये हेला दाबा गुरे खुंटार त्या ठिकाणी जंगल दिली, जमीन दिली, जुमला दिला, जे जे धान्य दिलं, जे जे आम्हाला नारळ दिलं, शेतीचं धान्य दिलं, फुल फुलजाई दिली, चटणी दिली, मीठ दिली, मिरच्या दिल्या, कोंबडा दिला, गाई दिल्या, म्हशी दिल्या, बैल दिलं, ते ते आम्ही अस्तित्व टिकवण्यासाठी हे आता दाखवण्यासाठी घेऊन आलो.
सत्य की जय, सत्य की जय हो, जय भीम. एकोणीसाव्या
बरं, आणि नंतर ह्या कोंबड्याचं आपण काय करणार आहात?
आता कोंबडा आम्ही तिथे गेल्यावर आता सव्वीस तारखेला म्हणजे महाशिवरात्र आहे, तिथं आता आमच्या पूर्वज बाकी गेलेले असतील, बाकी इकडे आम्ही आलो दाखवण्यासाठी आणि आम्ही विद्रोह साहित्य संमेलन करण्यासाठी. तर आता तिथून ते झाल्यावर तिथे आम्ही आता म्हणजे ह्या भंडारा करू. आम्ही गावागाव घराघरातून आम्ही काय तांदूळ घेऊ, मीठ मिरची घेऊ, पीठ वगैरे घेऊ, पिठलं वगैरे आणि भाकरी वगैरे बनवणार. सगळं गाव कुंडी सगळं आम्ही त्यांचं भोजन करणार.
या भारत मातेच्या पाठीमागेच असतो.
म्हणजे आपलं म्हणणं आहे की आता ह्या ज्या देवता आहे, अ, ह्या ज्या देवता आहेत, ह्या देवताचं काय समजा नेमकं महत्त्व आहे, हे कोण आहे, हे काय आहे नेमकं?
हा आता हे हा नंदी बैल आहे, हा बैल आहे, हा इथला आहे, नंदी बैल आहे ना, हा बैल आहे.
ये बाबा समोर ये ना.
आणि ही देवमोगरा माता आहे आणि तो एक बैल आहे.
एकोणीसाव्या विद्रोही साहित्य संमेलनाच्या या
आणि ती मध्ये मध्ये पहिले शे- कृषीमध्ये श्रीसत्ताक म्हणून स्त्रिया शेती करायच्या ना, त्यासाठी दोघं बाजूला एक बैल आहे आणि एक बाजू बैल आहे, ती मध्ये शेती करण्यासाठी ती उभी आहे.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि
ते चित्र
कोण आहे, कोण आहे?
मंचासमोर उपस्थित असलेले सर्व
हे ह्या मोगी आहे देवमोगरा माता.
देव मोगरा माता.
हा देवमोगरा माता आमची.
देव मोगरा माताचं हे सर्व आहे का?
तुम्हाला
हा सर्व
म्हणजे देव मोगरा मातेपासून तुम्हाला सर्व मिळालं असं म्हणणं आहे
मानाचा जय भीम.
हा सर्व मिळालं असं म्हणतात.
का?
आमच्या आजोबाचा इतिहास आहे तो, आमचा मौखिक इतिहास आहे, त्यासाठी ते आम्ही दाखवलेला आहे.
मागचे अठरा वर्ष हे साहित्य संमेलन वेगवेगळ्या शहरामध्ये संपन्न होत आहे.
पण आता काही आता नंतर मग हे श्रीसत्ताक गेले आणि पुरुषसत्ताक आलं, त्यासाठी ते आम्ही अजूनपर्यंत
हां, हां.
वेगवेगळ्या शहरामध्ये आपण सर्व तेवढ्याच हिरिरीनं सहभागी
आमच्या देवदेखनमध्ये श्रीसत्ताक मानतो.
तर आपण पाहत आहात की या अशा पद्धतीने यांचं देवताचं हे सर्व धान्य यांना दिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी हे केलेलं आहे.
होत आहात. हे संमेलन
अं, काय सांगाल आजी, आपण कुठून आलात आणि आता जे आपण आणलेलं आहे सोबत ते काय आहे नेमकं?
आपल्या अस्मितेचं प्रतीक आहे. आपला जगण्याचा हा मूलमंत्र आहे.
आदिवासी कुलदेवता, आदिवासी कुलदेवता है. एली हमें पारंपरिक शेती शेती को जो है शेती को जो है पारंपरिक शेती को जो है शेती हटी
साहित्यिक चळवळ जर थंडावली असेल तर माणसं मरणासन्न अवस्थेला जाऊ शकतात. म्हणून कविता माणसांना पेटवते, शब्द माणसांना बळ देतात.
कंसरा माता, पांडुर माता, देवमगरा माता एली आमा पासे पूजा कोइन भंडारा कोइन एली मा थोवनारे संस्कृती हमें पांडुर माता म्हणजे ही कार्यक्रम में लिए है आमा पासे मी इन ली जाए ना मैं देव देवता है ता ली जाए स्थापना को पूजा को पासे लिए लिए सागर कोई ना मा भंडारो कहते हैं.
अशा या जीवन जीवनाचं प्रतीक असलेल्या या संमेलनाला आपण सर्व उपस्थित आहोत. आज या कार्यक्रमाची सुरुवात महात्मा फुले कृत सत्याचा अखंड गायन या शीतल रुद्रवार आपल्या समोर सादर करणार आहे. त्यांनी आपण सुरुवात करणार आहोत. या संमेलनाच्या सुरुवातीपासून
तर आपण बघितलं की हे आता सोबत आणलेलं आहे या ठिकाणी कोंबडा आहे, कोंबडा आहे.
सत्याचा अखंड आपण सादर करीत आहोत.
या संमेलनाचं एक वेगळं आगळं वैशिष्ट्य आपल्याला पाहावयास मिळत आहे.
मी शीतल गावित यांना अशी विनंती करतो, या सत्यशोधक महिला दर्जाच्या आदिवासी नेत्या आहेत शीतल गावित यांना मी विनंती करतो की आपण सत्याचा अखंड सादर करा.
या ठिकाणी त्यांची देवता आहे, देवतेच्या माध्यमातून हे सर्व त्यांना मिळालेलं आहे. या ठिकाणी धान आहे, धान्य आहे, अं, तांदूळ आहे किंवा गहू आहे किंवा लसण आहे, ह्या सगळ्या प्रकार, अ, किंवा हे सगळं जे स-, अ, पीक आहे हे यांना धनमातेने दिलेलं आहे. त्याकरता आज त्यांनी हे दाखवण्यासाठी सध्या, अ, विद्रोही साहित्य संमेलनात आणलेलं आहे. मी Ravindra Sudkar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.